नमस्कार, मी Dr. Yogesh Anap, radiation oncologist आणि medical director, Kolhapur cancer centre. आज आपण Radiation Therapy सुरू असताना पाण्याचे योग्य प्रमाण किती याच्यावर आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. Radiation Therapy कोणत्या भागामध्ये चालू आहे यावर योग्य पाणी पिण्याचे प्रमाण ठरते. उदाहरणार्थ, जर Radiation Therapy तोंडाच्या किंवा घशाच्या भागाला सुरू असेल तर उष्णता जास्त प्रमाणात होते. अशा सिच्युएशनमध्ये आपल्याला साधारणतः पूर्ण दिवसभरात एक साधारणतः 3 ते 4 लिटर पाणी पिणं आवश्यक आहे. आणि जर Radiation Therapy गर्भाशयाच्या भागाला सुरू असेल किंवा आतड्यांच्या भागाला सुरू असेल तर रेडिएशन दरम्यान 1-2 आठवड्यानंतर पातळ संडास होणे किंवा जास्त प्रमाणात लघवी होणे किंवा लघवीला त्रास होणे हे असे त्रास होऊ शकतात आणि याच्यामुळे शरीरामधील पाण्याचं प्रमाण कमी होऊ शकतं. ह्या सिच्युएशनमध्ये आपल्याला साधारणतः पूर्ण दिवसभरात एक 3 ते 4 लिटर पाणी पिणं आवश्यक आहे. Radiation Therapy सुरू असताना शरीरामध्ये पाण्याचे प्रमाण कमी होते. रेडिएशन थेरपीमुळे शरीरात उष्णता निर्माण होते, ज्याच्यामुळे प्रत्येक अवयवाला पाण्याची जास्त आवश्यकता भासते. अशा सिच्युएशनमध्ये आपल्याला साधारणतः रोज 3 ते 4 लिटर पाणी पिणं आवश्यक आहे. याविषयी आपणास अधिक माहिती असल्यास आपण खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकताय किंवा खाली दिलेल्या नंबरवर फोन करून अधिक माहिती आपण घेऊ शकताय. धन्यवाद.